आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ज्या ठिकाणी चांगला बँक निर्माण होतात त्या ठिकाणी आर्थिक सक्षमता वाढते. नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी या बँक महत्त्वपूर्ण ठरतात. सहकारी बँकेमुळे स्थानिक भांडवल निर्मिती आणि विकास साध्य होतो, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज अमरावती इथं केलं. अमरावती इथल्या अभिनंदन अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. उमेद संस्थेमार्फत शहरी तसंच ग्रामीण महिलांना व्यवसाय करता यावा या दृष्टीनं जिल्ह्यातील बचत गटांमार्फत ऐंशी हजार महिलांना सक्षम करू, असं प्रतिपादन राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं. जिल्हा खनिज प्रतिष्ठान, जिल्हा परिषद यांच्या वतीनं नवसखी उद्योगिनी योजनेच्या शुभारंभ कार्यक्रमात ते कोराडी इथं बोलत होते. या योजनेमुळे मायक्रो फायनान्समधील क्लिष्ट प्रक्रियेचा अडसर दूर झाला असल्याचं प्रतिपादन वित्त राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांनी केलं. यावेळी अनेक नेते, पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित होते. राज्यात आलेली पूरसदृश परिस्थिती, अवकाळी पाऊस आणि दुबार पेरणी यामुळे खरीप हंगाम दोन हजार पंचवीसच्या ई पीक पाहणी नोंदणीत आलेल्या अडथळ्यांची दखल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेत ई पीक पाहणी नोंदणीला तीस नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ दिली आहे. महसूल विभागानं यासंदर्भात एक परिपत्रक जारी केलं असून जुनी मुदत एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत होती. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त दिनांक सत्तावीस ऑक्टोबर ते दिनांक दोन नोव्हेंबर या कालावधीत दक्षता जनजागृती सप्ताह साजरा होत असून नागरिक सतर्कता बाळगून गै गैरव्यवहाराला प्रतिबंध करण्यासाठी योगदान द्यावं, असं आवाहन यवतमाळचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक अर्जुन घनवट यांनी केलं आहे. महावितरणतर्फे नागपूर शहर मंडळातील काँग्रेस नगर विभागाअंतर्गत प्रशासकीय पुनर्रचना करण्यात आली आहे. यानुसार हुडकेश्वर उपविभागाचं विभाजन करून नरसाळा शाखा कार्यालय आणि फेटरी शाखा कार्यालय ही दोन नवीन शाखा निर्माण करण्यात आल्या आहेत. विदर्भातील सर्व जिल्ह्यांना आज वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. बुलडाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि नागपूर या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उद्या देखील अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. I C C महिला विश्वचषक स्पर्धेत स्पर्धेत आज नवी मुंबईत डॉक्टर डी वाय पाटील स्टेडियमवर सुरू असलेल्या दुसऱ्या उपांत्य सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतापुढं विजयासाठी तीनशे एकोणचाळीस धावांचं आव्हान ठेवा ठेवलं आहे. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आणि निर्धारित पन्नास षटकात सर्व गडी गमावून तीनशे अडतीस धावा केल्या. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या वीस षटकात दोन गडी बाद एकशे सोळा धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.